नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. चला तर आज आपण मस्त असं चिकन सूक्का कसा करायचा ते बघूया. अगदी चमचमीत आणि झणझणीत ही हा चिकन सूक्का होतो आणि अगदी मसालेदार मस्त असं चिकन सूक्का गटारीला अगदी मस्त ही रेसिपी आहे. तर त्यासाठी इथे मी चिकन घेतलं आहे आणि चिकन हे नेहमी मी प्रत्येक वेळेला सांगत असते, मी गावरान चिकनच घेत असते. तुम्हाला जे तुम्ही आवडत असेल, तुम्ही जे खात असाल ते वापरू शकता. तर इथे एक किलो चिकन आहे, हे एक किलो पीस आहे ते म्हणजे दीड पावणे दोन किलो कोंबडी जर घेतली तर त्याचं एक किलो असं पीस येतात. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि आता याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे आपल्याला. हे मॅरिनेट म्हणजे फक्त हळद आणि मीठ लावून थोडा वेळ ठेवून घ्यायचं आणि मग नंतर मी याचं एक थोडा छोटासा कांदा घालून शिजवून घेणार आहे. हे फक्त याला जास्त मसाले न घालता फक्त हळद आणि मीठ घालायचं. हे बघा, जेवढं लागतं तेवढं मीठ घालायचं, थोडंसं कमी घाला, नंतर रश्श्यामध्ये सुक्या ह्याच्यामध्ये किंवा रस्सा करणार असेल तर त्याच्यामध्ये वापरू शकता. तर आता हे चिकन सगळं स्वच्छ धुवून घेतलं आणि हळद मीठ लावून याला एक तास दीड तास तरी ठेवायचं, छान मुरवत ठेवायचं, म्हणजे हे जे पीस आहेत त्याला आतून छान मीठ लागतं. त्यासाठी तुमच्याकडे वेळ नसेल थोडा वेळ अगदी अर्धा तास ठेवलं तरीही चालतंय, पण शक्यतो एक एक दोन तास तरी ठेवावं. आता मी याच्यात सुक्काही करणार आहे आणि रसाही करणार आहे, म्हणून रश्श्यासाठी वेगळं काढून ठेवलं. आता त्यासाठी मसाला करायचा आहे. तर खडे मसाले जे लवंग, दालचिनी, धने आहे, थोडेसे जिरे घेतलेत, एक मसाला वेलची आहे आणि दगडफूल आहे. जे तुमच्याकडे खडे मसाले असतील ते वापरले तरी चालते, किंवा तुम्ही पावडर मसाला जास्त वापरणार असाल तरीही चालेल. मी खडा मसालाही घेतला आहे आणि पावडर मसालाही वापरणार आहे थोडा थोडासा. आता हे छान खमंग भाजून घ्यायचं आहे आणि याला थंड करायला ठेवायचं आहे. आणि बाकीचं जे बाकीचा मसाला आहे तोही मी तुम्हाला दाखवते पुढे. तर याला काढून घेतलं आणि मग नंतर खोबरं आणि हे जे आहे त्याचं वेगळं मसाला भाजून घ्यायचा आहे आणि नंतर सगळं एकत्र करून याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, एवढंच हे खडे मसाले थंड व्हायला ठेवले. आता याच पॅनमध्ये खोबरं घालायचं आहे. इथे मी ओलं खोबरं घेतलं, एक अर्धी वाटी ओलं खोबरं घेतले. मी शक्यतो ओलंच खोबरं घेते, कारण कांदा लसूण मसाला वापरते, त्यामुळे शक्यतो आम्ही रोजच्या जेवणाला मग ओलंच खोबरं वापरते. आता खोबरं छान भाजून घेतलं, आलं आणि लसूण, लसणाच्या वीस एक पाकळ्या आणि एक दोन इंच आलं याच्यामध्ये घेतलेलं आहे मी. आणि आता हेही छान भाजून घ्यायचं आहे.
अगदी खमंग भाजून घ्या, डाग पडेसपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे परत आपल्याला मसाला जास्त परतावा लागत नाही त्यासाठी. आता कोथिंबीर घातली, एक मुठभर कोथिंबीर आहे. आता इथे एक छोटीशी टीप आहे, तुम्हाला जर मसाल्यामध्ये कोथिंबीर नाही घालायची, न नाही घातली तरीही चालते, पण शक्यतो आमच्याकडे ओल वाटणामध्ये कोथिंबीर घातलात. आता हे सगळं थंड झालं की याला बारीक असं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. हाच मसाला मी मटणासाठी हाच मसाला वापरते आणि चिकनसाठी हाच मसाला वापरते. जो वाटणातला मसाला आहे तो हाच वापरते. सगळं काढून घेतलं आणि याला पाणी घालून अगदी गंध वाटून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी घालून छान असं मौसूद वाटून घ्यायचं आहे. बघू शकता एक अर्धी वाटी पाणी घातलं आणि छान हे भाजून घेतलं. आता फोडणी करायची आहे. फोडणीमध्ये तेल घालायचं. तेल थोडंसं मी जास्त वापरले कारण सुक्कं आहे, अगदी छान चिकन शिजवून घेतलेलं असलं तरी वरून नंतर पाणी घालायचं नाही, त्यासाठी हे पुन्हा तेलातच परतायचं आहे, म्हणून मी थोडंसं तेल जास्त घेतले. तुम्ही थोडं कमी वापरलं तरी चालेल. तसंही मी आमच्याकडे थोडंसं तेल लागतं फोडणीला, त्यामुळे मी थोडंसं जास्त वापरते. अगदी तुम्ही कमी वापरलं तर काहीच. आणि हा बघू शकता तुम्ही एकदम लालसर असा हा कांदा परतून घ्यायचा आहे आणि छान कांदा परतून झाला की मग आपण जे वाटण वाटलेलं होतं ते या तेलामध्ये घालून छान परतून घ्यायचं आहे आपल्याला हे वाटण. या वाटणामध्ये एक वाटीभर पाणी घातलं होतं, हे पाणी पूर्ण आटेसपर्यंत आता आपल्याला छान परतून घ्यायचं. आणि बघू शकता एक पाच मिनिटामध्ये पाणी पूर्ण आटले आणि तेल वर दिसायला लागले, इतपत आपल्याला हे परतून घ्यायचं. हा मसाला एकदम छान असा परतून घेतला की नाही, इतकी छान असे ह्या चिकनला चव येते ना, यासाठी हे बघा तेल अगदी तेल सुटेपर्यंत पूर्णपणे तेल बाहेर येऊसपर्यंत परतून घ्यायचं. तेल थोडं दिसायला लागलं असं वरती, गॅस मध्यम करायचा अगदी. आणि आता यामध्ये लाल तिखट घालायचं. मी कांदा लसूण मसाला घालते, तो छान परतून घ्यायचा आता तोही. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला वापरत नसाल, तुम्ही जो घरगुती वापरत असाल तो वापरला तरी चालतो, तिखटाप्रमाणे तुम्ही करू शकता. हे बघा मस्त असा हा आपल्याला आता हा मसालाही छान परतून घ्यायचा आहे. मी इथे सांगितल्याप्रमाणे प्रत्येक स्टेप बाय स्टेप जर तुम्ही हा मसाला भाजून घेतला ना, अगदी अप्रतिम अशी चव येते. सुक्या चि चिकन असू दे किंवा मटण असू दे, मी मटणाचासुद्धा याच मसाल्यामध्ये सुक्कं करते किंवा चिकनही याच मसाल्यामध्ये मी करते. मी मटण रस्सासुद्धा ह्याच मसाल्यामध्ये करते बरं का. थोडीशी वेगळी पद्धत असते त्याला, पण मसाला मात्र तोच असतो. मसाला छान परतून घेतला, बघू शकता. आता चिकन जे शिजवून ठेवलं होतं की नाही ते मी वापरते. चिकन शिजवून घ्यायचं दुसरं कारण म्हणजे असं की लहान मुलं घरात असली की त्यांच्यासाठी मग पिवळं पाणी काढावं लागतं की नाही, तसं मलाही पिवळं पाणी मी काढून ठेवते आणि मग वापरते. त्यामुळे मला हे चिकन मी शिजवून घेतलं. तुम्हाला जर चिकन शिजवून घ्यायचं नसेल तुम्ही असंही डायरेक्ट तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता. हे बघा, झाकण लावलं, छान परतून घेतलं, पुन्हा एकदा झाकण लावलं आणि मस्त असं हे, कारण आपण शिजवून घेतलेलं आहे, मसालाही छान परतून घेतला आहे, त्यामुळं जास्त वेळ लागत नाही, लगेच अगदी परतून होतं. मसाला जो आहे तो पूर्ण पीस चिकनचे पीसला लागला पाहिजे इतपत परतून घ्यायचं आणि मस्त असं हे मसाला चिकन तयार झालं, चिकन सुक्का तयार झालं. भाकरीबरोबर, भाताबरोबर, नान कशाबरोबरही खाऊ शकता. अप्रतिम असं हे चिकन होतं. तर मग यांच्या या वर्षीच्या गटारीला अशा प्रकारे चिकन तुम्ही करू शकता. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र अजिबात विसरू नका. हे बघा, मस्त असं हे चिकन तयार होतं. तुम्ही अगदी नुसतंच हे चिकन जर तुम्ही सुक्कं केलं तरी चालतं किंवा मग रस्सा आणि चिकन सुक्कं केलं तरीही चालतं. अप्रतिम होतं, एकदा नक्की करून बघा. या वर्षीच्या गटारीला मला वाटतं हा असा बेत तुम्ही करायला हरकत नाही. चला आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये.